आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर कमी करून खेळ व अध्यात्माकडे वळावे, माधवबुवा आजेगावकर महाराज. दिनांक 10 जुलै 2025 गुरुपूजन निमित्त मराठवाडा हायस्कूल, शिवाजीनगर, परभणी येथे मंचावर उपस्थितीत कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री श्रीनिवासजी मुंदडा, प्रमुख मार्गदर्शक माधवबाबा आजेगावकर महाराज, नूतन विद्या समितीचे सहसचिव प्राचार्य श्री अनंतजी पांडे सर, पर्यवेक्षक श्री सूर्यकांत पाटील सर, सहपर्यवेक्षक श्री सुनील रामपूरकर सर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक सुनील रामपूरकर सर यांनी केलं, तर गुरु शिष्य परंपरा याविषयी मार्गदर्शन केले. श्री पांडे सर यांनी गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व विशद करताना विद्यार्थ्यांनी गुरुने दिलेल्या शिकवणीचा आधार घेऊन जीवनात प्रगती करावी असा संदेश दिला. माधवभाऊ आजेगावकर महाराज यांनी विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या विळख्यातून बाहेर येऊन खेळ व अध्यात्माकडे वळावे. आपल्या जीवनात प्रथम गुरु, आई, वडील, गुरुजन यांच्या मार्गदर्शनाने पुढे जावे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री श्रीनिवासजी मुंदडा साहेब यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्तेसाठी कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता आहे. मराठवाडा हायस्कूल तुमच्या प्रगतीसाठी नेहमीच प्रयत्नशील राहील असे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ चव्हाण मॅडम यांनी केले, तर आभार श्री अभिजित कुलकर्णी यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी श्री शिवप्रसाद कोरे, सुनील तुरुकमाने, विश्वास दिवाळकर, श्री लोलगे, श्री गोपाळ रोडे, श्री गणेश सूर्यवंशी तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. सर्व गुरुजनांना विद्यार्थ्यांच्या वतीने पुष्प देऊन गौरव करण्यात आला आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.